जामनेर नगरपालिका निवडणुकीत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना प्रलोभनं देऊन आणि धाक दाखवून उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचे कारण देत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 6 उमेदवार हे काल अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अज्ञातस्थळी रवाना झाले होते. अर्ज माघारीची मुदत संपल्यावर ते जामनेर येथे परतल्यानंतर त्यांनी याबाबत माहिती दिली आहे. आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. जामनेर नगरपालिका निवडणुकीत आपल्या उमेदवारांना प्रलोभने देऊन त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याने अर्ज माघारी दिवशी आपण 5 उमेदवारांना सुरक्षित ठिकाणी नेले होते. आपल्यावर कोण दबाव आणत आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे, मात्र त्यांचे नाव आपण आज सांगू शकत नाही. निवडणूक प्रक्रिया आटोपल्यानंतर ते आपण जाहीर करू. जामनेर नगरपालिका निवडणुकीत ही एक हाती विजय मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून हे केले जात आहे, मात्र हे आपण होऊ देणार नाही. मागच्या वर्षात 5 वर्षात विकास कामे केली आहेत, तर मग आता इतर पक्षाचे उमेदवार मागे घेण्यासाठी का प्रयत्न करावे लागत आहे? साधना महाजन यांचे नाव न घेता त्यांचा विजय नसून ती लोकशाहीची हत्या असल्याचं सांगत जावेद मुल्ला यांनी याबाबत माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे. आपल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे बहुमताने निवडून येतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आपण उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अज्ञातस्थळी असताना भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचे आपल्याला अनेक फोन आले होते. वेळ आली तर आपण त्यांची नावे जाहीर करू अशी प्रतिक्रिया जामनेर नगरपालिका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार जावेद मुल्ला यांनी अज्ञात स्थळावरून जामनेर येथे परत आल्यानंतर माहिती दिली आहे.
दादा, काय सांगले तुम्ही? एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता, तुमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव होता, कोणाचा दबाव होता?
दबाव सर्व जनतेला माहीत आहे कोणाचा दबाव होता आणि कोणी दबाव आणत होता. माझ्यासोबत जे उमेदवार आहेत ते सर्व सर्व सामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत. हा एक टपरी दुकानदार आहेत, एक मेकॅनिकल आहेत, दुसरा शाह बिरादरी म्हणजे भिक्षुक समाजाचा माणूस आहेत. यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून त्यांना प्रलोभन देऊन त्यांना माघारीसाठी प्रोत्साहित करण्यात येत होता, म्हणून मी त्यांना सेफ झोनमध्ये घेऊन गेलो होतो.
कोणाचा दबाव होता?
तुम्ही समजू शकतात, आज निवडणुकीचा काळ आहे, ते बी आमचे मित्र आहेत, परंतु मी आज त्यांचं नाव सांगू शकत नाही. निवडणुकीनंतर त्यांचे नाव आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना कळवू.
कशा पद्धतीने दबाव होता तुमचा?
पैसे घ्या, माघारी घ्या आणि बिनविरोध द्या. आम्ही 27-0चा वादा केलेला आहे वरती, तुम्ही आमच्या वाद्याला गाडबोट लावताय. आमची प्रेस्टीज इश्यू आहे, 27-0 करायचंच आहे आम्हाला. त्याला सुरुंग लावण्याचं काम ही माझी सैन्याने केलेलं आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि ह्या युवकांचा विजय आहेत. ही जी आज आपण रॅली बघताय ना, यामध्ये मॅक्झिमम युवक आहेत.
जर त्यांनी एवढा विकास केलेला होता तर त्यांना बिनविरोध करण्याची काय गरज होती? निवडणुकीला त्यांनी सामोरं जायला पाहिजे होता. त्यांची पाया खालची वाळू सरळ केलेली आहे. त्यांनी निवडणुकीला घाबरून लोकांना आमिष देऊन निवडणुकीतून माघार घेण्यात प्रयत्न केलेले आहेत.
आज या ठिकाणी निवडणुकीपूर्वीच आपला जल्लोष पाहायला मिळतोय, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे?
कार्यकर्त्यांच्या मनात चीड निर्माण झालेली आहे. कार्यकर्ता एकदम चिडलेला आहेत. कार्यकर्त्यामध्ये एकदम भयंकर चीड आहेत. ते मतपेटीतून व्यक्त होणार आहेत.
जामनेर नगर परिषदेची या ठिकाणी निवडणूकचा आज उमेदवारी अर्ज दाखल घेण्याचा प्रयत्न म्हणजे विषय होता. कुठेतरी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं तुम्ही 4 जे उमेदवार आहेत ते बाहेर गेलेले होते, आज परत आलेले आहात.
आम्ही 5 उमेदवार आहोत आणि एक काँग्रेसचा उमेदवार आहेत. आमचे तिन्ही पॅनल साबूत आहेत आणि तिन्ही पॅनल आम्ही बहुमताने जिंकू. आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या परतीचा काळ आहेत. पक्षाने आमच्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे. पवार साहेबांच्या विश्वासाला मी कधीही तळा जाऊ देणार नाहीत. आमचे नेते आदरणीय खोडपे सर, प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, तालुका अध्यक्ष किशोर पाटील साहेब आणि आमची सैन्य राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस महाविकास आघाडी आणि समविचारी पक्षाला घेऊन आणि आमच्या समाजातील ज्येष्ठ वयस्कर युवकांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक जिंकू.
आज भाजपच्या नगराध्यक्ष हे निवडून आलेले आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
ते निवडून आलेले नाहीत, त्यांनी लोकशाही संपवलेली आहे. ही लोकशाहीची हत्या आहे.
आता ते निवडून नगराध्यक्ष आहेत, तर आपलं जे मुस्लिम जे मागासवर्गीय वर्ग आहे आणि जे त्यांचे वार्ड आहे त्या वार्डामध्ये कुठेतरी मतभेद होणार आहे का विकासला घेऊन?
आम्ही कोणताही मतभेद करणार नाहीत. आम्ही खेडीमेडीच्या वातावरणात ही निवडणूक पार पाडू.
ज्यावेळेस तुम्ही बाहेर होते त्यावेळेस तुम्हाला कोणाचे फोन आले का किंवा काय दबाव आला?
भरपूर फोन आलेत. भारतीय जनता पार्टीचे बहुतांश कार्यकर्त्यांचे, वरिष्ठ पातळीच्या नेत्यांचे, किचन कॅबिनेटच्या लोकांचे मला फोन आलेले आहेत. वेळ प्रसंगी त्यांचे नाव मी जाहीर करू.
काय नाव आपलं?
माझं नाव जावेद इक्बाल अब्दुल रशीद मुल्लाजी.